श्रीलंका अशा 9 देशांच्या मध्ये जाऊन आलेलो आहे. जात नावाची गोष्ट जगात कुठंही नाही. जगभर वंशवाद आहे, वर्गवाद आहे. भारतात वंशवाद पण आहे, वर्गवाद पण आहे आणि जगात कुठंही नाही असा वर्णवाद आहे. वर्गवाद वेगळा, भांडवलदार आणि कामगार जो आपल्या पक्षाचा अजेंडा आहे. पण वर्णवाद, 4 वर्णांचा हा देश आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या देशात आहे आणि जगात कुठेही नाही असा जातीवाद आहे. म्हणजे भारताचं वैशिष्ट्य काय आहे? वंशवाद आहे, वर्गवाद आहे, वर्णवाद आहे आणि जातीवाद आहे. हे या जात गणनेच्या मुळाशी आहे. भारताची जाती व्यवस्था ही भारतीय समाज व्यवस्थेचं व्यवच्छेदक लक्षण ही भारताची जात व्यवस्था आहे. एक दोन नव्हे, 6743 जाती जमाती या देशात नांदतात. 6,750 जातींचा हा देश. प्रमुख धर्म आहे. 13-14 संप्रदाय आहेत, जसा की समर्थ संप्रदाय, वारकरी संप्रदाय, भागवत संप्रदाय, महानुभाव संप्रदाय, अशा प्रकार दत्त संप्रदाय, असे 13-14 संप्रदाय, 13-14 हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध, शीख, ईसाई, जैन, बहाई यासारखे 13-14 धर्म आणि 13-14 संप्रदाय यांनी मिळून 6,750 जातींचा हा भारत देश आहे. याची लोकसंख्या 140 कोटी आहे. 140 कोटी आहे तर ती मोजली गेली म्हणून 140 आपण सांगू लागलो. केंद्र सरकार सांगतोय आणि आपण प्रत्येक भारतीय नागरिक सांगतोय आणि जगाला माहिती आहे 140 कोटी भारताची लोकसंख्या आहे. 140 कोटी भारताची म्हणजे जगातली सगळ्यात मोठी लोकशाही भारतात नांदते आणि जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीच्या राज्यघटनेचे संकल्पक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यांच्या डोक्यात असा विचार आला की पिढ्यानपिढ्या हे मागास समाज आहेत, त्यांना स्वतंत्र काहीतरी ठेवायला पाहिजे. आणि मग ते 10 वर्ष असेल, अन्य पुढं आणखीन काही असेल, जोपर्यंत जो मागा आहे, तळागाळातला आहे, शेवटचा आहे. कारण भारतीय संविधानाची वैशिष्ट्य काय आहे? घटनेसमोर सर्वजण समान आहेत का? समान? आता सर्वसामान्य माणूस निवडणूक लढवू शकतो का? कोण लढवू शकतं?
जो हाडाचा कार्यकर्ता आहे तो लढवेल का? त्याच्याकडे पैसे नाही. म्हणजे लोकशाही ही बाबासाहेबांचा शब्द आहे की मताची किंमत मीठ मिरची सारखी समजू नका, तर आपली आई, बहीण, मुलगी, पत्नी यांची आबरू, इज्जत जेवढी महत्वाची तेवढी एका मताची किंमत आहे. त्या मताची किंमत लाख मोलाची आहे. म्हणून एक व्यक्ती एक मत, एक मत एक मूल्य हे भारतीय राज्यघटनेचं व्यवच्छेदक अशा प्रकारचं लक्षण आहे. इथं न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुभाव या चतुसूत्रीवर हा देश तयार व्हावा. इथं समानता नांदावी, शांतता नांदावी, सर्व धर्म निरपेक्षता नांदावी आणि भारतीय संविधानाची तंतोतंत अंमलबजावणी व्हावी हा आपल्या सगळ्या भारतीयांचा आग्रह असायला हवा आणि तो आहे. मुद्दा आहे, हे घडताना दिसतंय का? नाही. आणि म्हणून किमान आम्ही कोण, घरात जर 8-10 सदस्य असतील, 4 मुलं आहेत, 2 मुली आहेत, नवरा बायको आहे, तर घराचं पण वार्षिक नियोजन, महिन्याचं नियोजन, आठवड्याचं नियोजन आपल्याला करावं लागतं. मुलांचं शिक्षण आहे, आई वडिलांचा आजारपण आहे, त्या आजारपणाचा मेडिकलचा खर्च आहे, माझा दैनंदिन पॉकेट मनी आहे. म्हणजे दिवसाचं कुटुंबाचं नियोजन करावं लागतंय. घरात किती माणसं, मग मिळतोय पैसा किती आणि त्याच्यावर खर्च किती, अंथरूण बघून पाय पसरणं ज्याला म्हणतात, तसं भारतात पैसे निर्माण किती आणि या समूहावर मागास खर्च होतात किती. आत्ता अलीकडे बघितलं तर सगळा अंधाधुंदीचा कारभार आहे. कुठल्या पक्षावर टीका म्हणून नव्हे, वास्तव आहे ते आपण मांडतोय. मुद्दा हा आहे, बेटी बचाओ असं तुम्ही म्हणायचं आणि 19 पासून 2023 पर्यंत ह्या 5 वर्षात या देशातून 13.5 लाख स्त्रिया आपल्या माता भगिनी मुली गायब आहेत, बेपत्ता आहेत, लापता आहेत. कुणापासून बेटी बचाओ आणि ह्या कुणाच्या स्त्रिया, ह्या सगळ्या झोपडपट्टीतल्या गरिबाच्या, देवदासी असलेल्या भोगदासी, फसवून नेलेल्या, चुकलेल्या, गरिबीचा फायदा घेतलेल्या 13.5 लाख स्त्रिया गायब आहेत. दरवर्षी 3,500 दलितांची कत्तल या देशात होते. मिशी ठेवली, हा दलित असताना ह्यानं मिशी ठेवून, आकडा ठेवून गावातून चालतोय, हत्या करताय. लातूरला मांगाचा नवरदेव मारुतीच्या पाया पडायला गेला. घटना कळल्या म्हणजे तुम्हाला कळेल की खरं काय आहे. देवाच्या पाया पडायला गेलेला मारुतीच्या देवळात. ही मांगाची वरात नवरदेवासह वराडासह देवाच्या पाया पडायला का आली? अख्ख्या वराडाला नवरदेवाला घोड्यावरनं खाली खेचून त्या नवरीला मारली, नवऱ्याला मारलं, सासू सासऱ्यांना मारलं, वरबापू वरपित्यांना मारलं, अख्ख्या वराडाला मारलं. त्यांना गाव सोडून जावं लागलं. अंगावर वळ उठले, म्हाताऱ्या स्त्रिया आहेत, वयोवृद्ध आहेत, कुणापासून स्त्रियांना बचाव? हे सगळी अवस्था. स्त्रिया एका जातीच्या धर्माच्या मुलावर तुकडे तुकडे करतायत. कडबा आपण जनावराला जसा गवत कापतो तसे दलितांचे तुकडे केले जात आहेत, चेंबरमध्ये टाकले जात आहेत. वास्तव घटना आपण सगळे सोशल मीडिया वाचणारे वापरणारे आहोत. बातम्या काही ठरवून येऊ दिल्या जातात आणि काही ठरवून थांबवल्या जातात, कारण लोकशाही ही चार स्तंभावर आधारित आहे. लोकशाहीचा पहिला स्तंभ आहे संसद, दुसरा आहे न्यायपालिका, तिसरा आहे प्रशासन आणि चौथा आहे सोशल मीडिया, प्रसार माध्यम, मग प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया. या 2014 पासून या लोकशाहीचे चारही आधारस्तंभ कोलमडलेले आपल्याला दिसत आहेत. लोकशाही डळमळीत झालेली दिसते. पोटात मनुस्मृती आणि ओठात संविधान अशा ढोंगी लोकांचं राज्य इथं वावरताना आपल्याला दिसतंय आणि येणारे धोके इथून पुढं आणखी भयानक आहेत. आणि म्हणून जातनिहाय जनगणना झाली तर कुटुंबाचं जसं नियोजन सामान्य माणूस करतो तसा देशाच्या प्रमुखानं आता 80% मागासवर्गीयांची अर्थसंकल्पात कपात केली. म्हणजे मागासवर्गीयांच्या शिक्षणाला कात्री लावली, शिष्यवृत्तीला कात्री लावली, स्कॉलरशिपला कात्री लावली, हॉस्टेलला जे अनुदान मिळत होतं मागासवर्गीयांच्या त्याला कात्री लावली. असं 80% बजेट कमी केलं गेलेलं आहे. कसा होणार समानतेनं विकास? कशी भारतात लोकशाही आणि समानता, न्याय, विश्वबंधुत्व नांदणार आहे? म्हणून जातनिहाय जनगणना गरजेची आहे. झाडांची जनगणना करताय, कुत्र्या मांजरांची जनगणना करताय, गाढवांची जनगणना करताय, शहरातल्या भटक्या कुत्री किती आहेत त्याची जनगणना करताय आणि माणसांची जनगणना नाही. आज मुस्लिम दहशतीखाली वावरतोय आपला बांधव. प्रत्येक मुस्लिम हा जणू काही अतिरेकी आहे अशी त्याची प्रतिमा या देशात तयार केली गेलेली आहे. कुणी कोणत्या जातीत, कोणत्या धर्मात, कोणत्या प्रांतात, कुणाच्या पोटी जन्माला यावं हे कधीच कुणाच्या हातात असत नाही. मी कायम सांगत असतो, हिंदूंचं रक्त भगवं नसतं.
हिंदूंचं रक्त भगवं नसतं, मुस्लिमांचं रक्त हिरवं नसतं, ख्रिश्चनांचं रक्त सफेद नसतं आणि बौद्धांचं रक्त निळं नसतं. किडामुंगीपासून हत्तीपर्यंत आणि या भूतलावर 850 अब्ज लोक, जसे भारतात 140 आहेत तसे या पृथ्वीच्या तुकड्यावर 250 275 देश आहेत. या 250 275 देशातल्या लोकांची संख्या 850 अब्ज आहे. या 850 अब्ज लोकांचं रक्त लालच आहे. अरे बनवणारा आपल्यात फरक केला नाही, तुम्ही जात धर्मावरून फरक करणारे कोण? झाली तर खरोखर मुस्लिम बांधवांची संख्या किती आहे, दलितांची संख्या किती आहे, मग त्याच्यामध्ये SC, ST, NT, VJNT, OBC हे सगळ्यांची जातनिहाय जनगणना जर झाली तर जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी हे सूत्र राबवलं पाहिजे. ज्याची लोकसंख्या जास्त, पण याचा दुसरा अर्थ असा की ज्याची संख्या लहान आहे त्याला दुर्लक्षित उपेक्षित ठेवता कामा नाही, कारण त्याच्या बाजूने आवाज कुणी उठवणारा नाही. शेवटच्या माणसाला सुद्धा न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुभावाची वागणूक मिळाली पाहिजे, कारण घटनेसमोर सर्वजण आपण समान आहोत. गणना होत आली, पण आताची जी मागणी आपण करतोय 2011ला झाली, ती झाकून ठेवली.